सार्वजनिक गणेशोत्सवातही पीओपी मूर्तींना बंदी, कोर्टाच्या नियमांची अंमलबजावणी करावीच लागणार, मुंबई महानगरपालिकेनं जारी केलं पत्रक. मुंबईत माघी गणेश जयंतीच्या उत्सवावेळी पीओपी मूर्तींचं समुद्रात विसर्जन करण्यावरून वाद झाला होता. मंडळ आणि प्रशासन आमने सामने आलं होतं. आता आगामी सार्वजनिक गणेशोत्सवासाठीही तोच नियम लागू राहणार असल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळे पीओपी मूर्तींवरील बंदीमुळे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळं, मूर्तिकार आणि प्रशासनातील वाद चिघळण्याची चिन्ह आहेत. मुंबई मनपानं कोर्टाच्या नियमांचं पालन करण्यासाठीची नियमावली सांगणारं एक पत्रकच जारी केलंय. त्यातील ठळक मुद्दे जाणून घेऊयात. मनपाने जारी केलेल्या पत्रकात माननीय उच्च न्यायालय मुंबई येथील दाखल PIL 96 मधील दिनांक 30 जानेवारी 2025 रोजीच्या अंतिम आदेशानुसार पीओपी मूर्तींना पूर्णपणे प्रतिबंध करण्यात आले असून केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळानं दिनांक 12 मे 2020 रोजी जारी केलेल्या मार्गदर्शक सूचनांची काटेकोर अंमलबजावणी करण्याचे आदेश बृहन्मुंबई महानगरपालिका यांना दिले आहेत. सदर आदेशांची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यात यावी असं म्हटलं आहे. मूर्तिकारांना पर्यावरणपूरक मूर्ती बनवण्यास प्रोत्साहन मिळावे यासाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेमार्फत मूर्तिकारांना निःशुल्क मंडप परवानगी दिली जाईल. मूर्तिकारांना मंडप उभारणीसाठी रस्ते, फुटपाथवर खड्डे खणण्यास प्रतिबंध असून खड्डे खणल्याचे आढळून आल्यास 2000 रुपये प्रतिखड्डाप्रमाणे दंडात्मक कारवाई करण्यात येईल. येथे केवळ पर्यावरणपूरक मूर्ती घडवल्या जातात असा फलक मंडपाच्या प्रवेशद्वारावरील दर्शनी भागात सुस्पष्ट दिसेल अशा रीतीने प्रदर्शित करावा. आणि आणखी एक यातला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे उत्सवादरम्यान मूर्तीचे आगमन विसर्जन सुकर होईल व स्थापनेदरम्यान मूर्तीचे स्थैर्य अभंग राहील एवढ्या उंचीची मूर्ती घडवण्यात यावी असं स्पष्ट करण्यात आलं आहे. पीओपी मूर्तींवर घालण्यात आलेली बंदी आणि मूर्तींच्या उंचीच्या प्रश्नाबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नमूद करा. मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक, इन्स्टा पेज फॉलो करा.